नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मग आज आज होता आमचा व्हॅकेशनचा तिसरा दिवस आणि सकाळी वेस्टर्न ब्रीज विला या रिसॉर्टमध्येच आम्ही ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. तर आज तिसऱ्या दिवशी व्हॅकेशनच्या आम्ही जाणार होतो बिर्ला मंदिरला. बिर्ला मंदिरलाच व विक्रम विनायक मंदिर असंही म्हणतात. इथे एक गणपतीचं सुंदर मंदिर आहे आणि बिर्लाजींचा पुतळा देखील आहे, म्हणून याला बिर्ला मंदिर देखील म्हणतात. तर बिर्ला मंदिरपाशी आम्ही पोहोचलो, पण इथे आतमध्ये कॅमेरा वगैरे मोबाईल काहीही अलाउड नव्हतं, त्यामुळे बाहेरूनच फोटो सेशन थोडंफार केलं. छान गणपतीचं दर्शन घेतलं आत जाऊन. इथे गार्डनिंग छानपैकी मेंटेन केलेलं आहे. आता दुपारचे जवळजवळ बारा एक वाजलेले होते. बिर्ला मंदिरामध्ये गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही पुढचा प्रवास सुरू केला तो काशीद बीचकडे. काशीद बीचला जवळजवळ जायला आम्हाला दोन अडीच वाजले, पण हा जो रस्ता आहे काशीद बीचकडे जाणारा, हा बिर्ला मंदिरकडून काशीद बीचकडे जाणारा जो रस्ता आहे तो अतिशय छान आहे. दोन्ही बाजूंनी रस्त्याच्या मस्त गर्द झाडी आहेत आणि दुपारचं ऊन होतं एवढं, पण रस्ता चांगला असल्याने प्रवासही सुखकर झाला. रस्त्याने बरंच माकडं वगैरे आम्हाला रस्त्याने दिसली आणि फायनली हा प्रवास संपत आम्ही काशीद बीचला पोहोचलो. मंडळी, मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आम्हाला ॲक्च्युली व्हिएतनामला परदेशात फिरायला जायचं होतं, पण काही कारणास्तव आम्ही परदेशात जाण्याचं टाळलं आणि अलिबागला आलो. याचं मेन मुख्य कारण असं होतं की जो आपल्याकडे पेहलगामला जो नरसंहार झाला, सत्तावीस ते एकोणतीस लोकांना जे ठार मारलं गेलं, पाकिस्तानने हल्ला केला, या सगळ्या गोष्टीचा परिणाम नको किंवा कुठलीही रिस्क फॅक्टर नको, त्यामुळे आम्ही परदेशात जाण्याचं पूर्णपणे टाळलं आणि त्याऐवजी आम्ही जवळपास म्हणून अलिबागला फिरायला आलो. तर आता आम्ही पोहोचलो होतो अलिबागच्या काशीद बीचवर आणि रस्त्याने काही हापूस आंबे घेतले होते, तर समर्थाने ते तेथेच टेस्ट करायला सुरुवात केली. मीही मिसळपाव खाल्लं आणि आता आम्ही निघालो होतो काशीद बीचवर. इथे अतिशय सुंदर वाळू आहे, एकदम स्वच्छ किनारा आहे आणि इतर सगळ्या किना समुद्रकिनाऱ्यांपेक्षा काशीद बीच म्हणाल तर त्याला मिनी गोवा म्हटलं जातं. याचं कारणच हे आहे की इथे एकदम स्वच्छ रेती आहे, पाणीही बऱ्यापैकी स्वच्छ आहे आणि इथला व्ह्यू हा अगदी गोव्यासारखा आहे, त्यामुळे याला मिनी गोवा असं सुद्धा म्हटलं जातं. आणि बरेच पर्यटक नागाव आणि किहीम बीच सोडून काशीद बीचला फिरायला येतात. हा होता काशीद बीच आणि अगदी दुपारचे दोन अडीच वाजले होते, परंतु इथला व्ह्यू अतिशय सुंदर दिसत होता. आणि या किनाऱ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ना, हा समुद्र खोल वाटतो आणि त्याच्यावरचा जो बीच आहे किंवा जी रेती आहे ती वर वाटते आणि समुद्र उथळ खाली वाटतो. त्यामुळे एकच रिस्क फॅक्टर मला इथे वाटला की इथे ज्यांना लाटेमध्ये लाटेचा ला लाटेच्या पाण्यात बुडायचं आहे किंवा लाटेचा असं लाटांचा पाण्याचा मनमुराद आनंद घ्यायचा आहे त्यांच्यासाठी थोडासा हा किनारा मला रिस्की वाटला, कारण पाण्याचा अंदाजच आपल्याला येत नाही की इथे पाणी किती खोल असेल किंवा त्यामुळे आपल्याला फार बाहेरच्याच पाण्यात खेळावं लागतं. तेवढा मायनस पॉईंट सोडला तर हा समुद्रकिनारा अतिशय सुंदर आहे, बघायला अतिशय सुंदर आहे. हे बघू शकता तुम्ही लाटांचं हे रौद्ररूप, म्हणजे एकच जाणवतं की समुद्र खाली आहे आणि समुद्राचा किनारा जो आहे तो वर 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 येतो. त्यामुळे आपल्याला कळत अंदाज घेणं इथे मुश्किल होत आहे की ही लाटा कुठल्या लाटेपर्यंत आपण जाऊ शकतो किंवा किती पाण्यापर्यंत आपण खोल जाऊ शकतो, हा अंदाज इथे येत नाही. बाकी किनारा एकदम मस्त होता. दुपारची वेळ होती, सोमवार होता, तरीही भरपूर गर्दी इथे जाणवत होती आणि व्ह्यू पण अगदी बघण्यासारखा होता. आणि बाकी A T V रा rides, then horse riding, उंट सफारी वगैरे असे बाकीचे सगळे ऑप्शन इथे एक्सप्लोर करायला उपलब्ध होते. सर्वात महत्त्वाचं इथली वाळूच मला खूप आवडली. किती तासन तास माणूस या वाळूमध्ये चालू शकतो, एवढी सुंदर ही वाळू होती. समर्थ आणि तिथेच एका स्टॉलवर जिथे आम्ही खायला वस्तू घेतल्या होत्या तिथल्याच एका मुलीबरोबर तिची मस्त गट्टी जमली आणि तिथेच त्यांनी खेळायला सुरुवात देखील केली. काशीद बीचवरून आम्ही संध्याकाळी रिटर्न आलो होतो आमच्या पुन्हा वेस्टर्न ब्रीज विला या रिसॉर्टवर, जो एक छानसा विला होता. संध्याकाळी आलो आणि समर्थाने मग इथल्या स्विमिंग पूलमध्ये एंट्री घेतली आणि बेबी पूल सोडून दिला आणि अडल्ट पूलमध्येच ती खेळायला लागली. तोपर्यंत एव्हाना बाकीची मंडळीही आली आणि तिला छानपैकी जोडीला बाकीचे फ्रेंड्स देखील मिळाले. समर्थासोबतच मला देखील या स्विमिंग पूलच्या पाण्यामध्ये उतरण्याचा मोह आवरला नाही आणि मी देखील पाण्यात उतर तिच्यासोबत पाणी खेळू लागली. त्यानंतर थोडं आज बऱ्याच दिवसांनी मी स्विमिंग पूलमध्ये आली होती. जवळजवळ एक वर्षानंतर मी स्विमिंग पूलमध्ये एंट्री केली होती आणि आज स्विमिंग पण जवळजवळ एक वर्षानंतर मी स्विमिंग इथे येऊन मनमुराद स्विमिंग केलं. एवढ्या व दिवसांनी पाण्यात उतरल्यामुळे अगदी छान वाटत होतं. रात्रीच्या वेळी आमचा प्रायव्हेट स्विमिंग पूल जो आमच्या विलाला लगेचच लागून होता आणि सेपरेटली तो फक्त आमच्याच रूमसाठी होता, तोही खूप छान दिसत होता. पण आत्ता या स्विमिंग पूलमध्ये एंट्री करणं शक्य नव्हतं, कारण आम्हाला डिनर आमचं अजून डिनर बाकी होतं. रूममध्येच अवेलेबल असलेल्या फ्रीजचा समर्थाने पुरेपूर वापर करून घेतला होता आणि त्यात बर्फ म्हणा, इतर काही स्प्राईट वगैरे असे ज्यूस वगैरे तिने ठेवून त्या फ्रीजचा पुरेपूर आम्हाला उपयोग झाला होता. आता आम्हाला जायचं होतं बाहेर डिनर करायला आणि आज आम्ही एका स्पेशल ठिकाणी डिनर करायला गेलो होतो, कोळीनबाय.
या आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की यूट्यूब इंस्टाग्रामवर खूप फेमस आहे, यांचे रेसिपीज खूप फेमस आहेत आणि यांचं स्वतःचं अलिबागला नागाव बीचजवळ कोळीनबाय म्हणून एक रेस्टॉरंट आहे. हे रेस्टॉरंटही मस्त प्रशस्त आहे आणि तिथेच एक रेस्टॉरंटच्या बाहेर कोकण फूड बाजार म्हणून आहे, जिथे सगळ्या कोकणी वस्तू मी आपल्याला अवेलेबल आहेत. कोकण फूड बाजार असं नाव आहे आणि ते ह्यांच्या ह्यांच्याच नलिनीताई जे ह्या यूट्यूबरचं नाव आहे, ज्या अगदी म्हणजे कुणाला त्यांची ओळख सांगायची खरं तर गरजच नाही. आणि हे अवे तिथे अवेलेबल असलेले सगळे पदार्थ होते, जिथे अगदी लोणच्यापासून तर वाळवणापर्यंत आणि कँडीपासून तर चॉकलेटपर्यंत सर्व वस्तू अवेलेबल होत्या. आम्ही दुकान मस्तपैकी एक्सप्लोअर केलं, ज्या गरजेच्या वस्तू त्या घेतल्या. काही मसाले, त्यांचे स्पेशल स्वतःचे मसाले देखील आहेत, इमली चुलबुली वगैरे असं खूप असंख्य पदार्थ आहेत. म्हणजे अगदी आपण नुसतं म्हणून वाळवण किंवा काय असं नाही, तर त्यांनी इतर व्हरायटी पण इथे भरपूर ठेवलेल्या आहेत. संपूर्ण दुकान एक्सप्लोअर करून झालं, बऱ्यापैकी आमची खरेदी झाली. पापड, वाळवण, मसाले, तंदुरी मसाला, घरगुती मसाला वगैरे असे बरेच वस्तू आम्ही विकत घेतल्या. आता इथे बघा हे काय आहे, सांडगी मिरची वगैरे असं वेगवेगळे प्रकार पण त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. केवळ आपले पारंपरिक वाळवणच आहे असं नाही. मला ह्या दुकानात फिरल्यानंतर खूप छान वाटलं, कारण खूप वस्तूंच्या व्हरायटी बघायला इथे मिळाल्या. दुकान फिरून झाल्यानंतर आता आम आमचं अजून डिनर बाकी होतं आणि एक थोडीशी उत्सुकता होती की कशी टेस्ट असेल, कारण एवढ्या त्या फेमस आहेत सगळीकडे, त्यांचं एवढं नाव आहे. तर थोडंसं एक, आणि त्यात मी व्हेजिटेरियन असल्याने मला थोडासा असं वाटत होतं की मे बी नॉनव्हेज जेवण छान असेल, पण व्हेज जेवणचं काही सांगता येत नाही. तो एक मला थोडासा एक टेन्शनची गोष्ट होती माझ्यासाठी खरं तर. पण आता बघूया आपण पुढे काय झालं, कशी जेवणाची कशी टेस्ट लागली काय वगैरे सगळं. हे पाचकवडी, आवळा कँडी वगैरे ह्या वस्तू देखील तिथे होत्या. त्यानंतर हा अग्री कोळी मसाला, घरगुती मसाला हा मी विकत घेतला होता रोजच्या भाज्यांना वापरण्यासाठी. तसंच इथे तंदुरी मसाला, पावभाजी मसाला वगैरे अशी पण भरपूर व्हरायटी उपलब्ध होत्या. मसाल्यांचं सेक्शन पाहून झाल्यानंतर समोर आम्हाला हे दिसलं कोकम वगैरे, म्हणजे जे मागाल आपल्या घरा घरात ज्या वस्तू असतात, अगदी उन्हाळा पावसाळा हिवाळा ज्या वस्तू आपल्याला खायच्या असतात अशा सग मसाला कैरी, जिरा कैरी वगैरे खूप व्हरायटी मला ह्या दुकानामध्ये खरं तर बघायला मिळाल्या, की जे की एका जनरली एखाद्या फूड बाजारमध्ये एवढ्या व्हरायटी नसतात. इथे कोकण फूड बाजार म्हटलं आहे, पण इवन एका पापडाच्या टाईपमध्ये तिथे दहा दहा वेगवेगळे प्रकारचे पापड उपलब्ध होते. एक कधी गेलात तुम्ही अलिबागला तर नक्की ह्या फूड बाजारला व्हिजिट करा, खूप काही बघायला मिळेल. त्यानंतर आम्ही गेलो डिनरसाठी कोळीनबाय रेस्टॉरंटच्या आतमध्ये. रेस्टॉरंट मस्त भव्य प्रशस्त असं होतं, छान लायटिंग केलेली होती.
इथे हा एक स्पेशल मे बी त्यांचं हे कुकिंगचा सेटअप असू शकतो कदाचित. आणि त्यानंतर आम्ही पुढे जागा शोधून एका टेबलवर जाऊन बसलो. रेस्टॉरंट खरंच ओपन ओपन एअर होतं आणि प्रशस्त होतं, छान डेकोरेट केलेलं होतं. एक छानशी वाईब येत होती, छानसं एक म्युझिक चालू होतं आणि छान वाटत होतं अगदी. आणि आता आम्ही डि जेवण डिनर ऑर्डर केलं. मी व्हेज खाते, पण तुम्ही म्हणाल तर व्हेज जेवणसुद्धा एकदम एकदम सात्विक जेवण असं मला ते वाटलं. अगदी घरगुती आपण जशी टेस्ट असते तसं जेवण होतं. नॉनव्हेज तर मी खात नाही, पण नॉनव्हेजही इथलं अतिशय उत्तम मिळणारच, त्यात त्यात काही वादच नाही. पण व्हेज जेवणसुद्धा खूप छान होतं. ही महत्त्वाची गोष्ट की मला जे टेन्शन होते की व्हेज जेवण इथं कसं मिळेल आणि पोट भरेल किंवा नाही, जिथे जे रेस्टॉरंट फक्त नॉनव्हेजसाठी फेमस आहे, तर तसं काहीच झालं नाही. व्हेज जेवण जेवणसुद्धा मन मन अगदी तृप्त झालं. आणि जे त्यांच्याबद्दल इतकं नाव आहे कोळीनबाय किंवा ह्या नलिनी काकू, त्यांचं नाव खरंच सार्थक झालं की व्हेज जेवणासाठी सुद्धा आपण आवर्जून या रेस्टॉरंटला भेट देऊ शकतो. आणि नॉनव्हेजवाल्यांचा तर प्रश्नच नाही, ऑब्व्हियसली त्यांना ते जेवण आवडणारच. डिनर छानपैकी आमचं डिनर झालं आणि डिनर झाल्यानंतर आईस्क्रीम तर व्हायलाच पाहिजे. मला ह्या रेस्टॉरंटचा लुक पण खूप आवडला. ओपन एअर आहे आणि इतक्या उंच उंच झाडांच्या आतमध्ये त्यांनी कन्स्ट्रक्शन वगैरे थोड्या प्र प्रमाणात करून आणि एक छानसं एक मस्त रेस्टॉरंट उभं केलं आहे. एक बाहेर एंट्रीलाच एक एक बोट देखील आहे. तर वाईबच इथले मस्त आहेत आणि हे लोकेशनही छान आहे आणि नाव तर प्रसिद्ध आहेतच या काकूंचं, त्याबद्दल काही बोलायलाच नको. आणि टेस्ट तर आता मी स्वतः टेस्ट केली, अप्रतिम टेस्ट आहे. त्यामुळे कोणीही अलिबागला जात असेल तर एकदा कोळीनबाय या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. डिनर झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीमचा आस्वाद घेतला, तेही फूड कोर्टमध्ये अवेलेबल होतं. त्यानंतर आम्ही रिटर्न आमच्या वेस्टर्न ब्रिज विला या रिसॉर्टला परत आलो. आज आमचा वेकेशनचा ॲक्च्युली शेवटचा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला अकरा वाजता चेकआउट करायचं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मग मी आमचा जो इंडोअर पूल होता किंवा आमचा जो प्रायव्हेट पूल होता आमच्याच रूमसाठी जो अवेलेबल होता त्याच्या पाण्यात खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला. कारण आता प्रायव्हेट स्विमिंग पूलचा फर्स्ट टाईम मी अनुभव घेत होती आणि मे बी याच्यानंतर लगेचच मिळेल असं नाही, त्यामुळे इथेही स्विमिंग करण्याचा आणि पाण्यात खेळण्याचा आनंद मला खूप येत होता, छान वाटत होतं. आणि त्यात आज चेकआउट पण होतं थोड्या वेळानंतर, त्यामुळे सकाळी मस्त पुलामध्ये खेळलो आणि नंतर आवरायला सुरुवात केली. आता आम्हाला मुंबईवरून रिटर्न माझ्या माहेरी सिन्नरला जायचं होतं. बॅगा समुद्राच्या पाण्यात खेळल्यानंतर बॅगा वगैरे बऱ्याच पॅक कराव्या लागतात, कारण बरेचसे कपडे ओले झालेले असतात वगैरे.
व्हिएतनामला जमलं नाही, त्याऐवजी आम्ही अलिबागला आलो. पण त्याचा कुठेही पश्चाताप वाटत नव्हता. उलट छान वाटत होतं की आपल्याच देशातले, आपल्याच राज्यातले अजून काही नवीन बीचेस आम्ही एक्सप्लोअर केले, नवीन जागा एक्सप्लोअर केल्या, नवीन माणसं मिळाली, नवीन फ्रेंड्स झाले. तर ही ट्रिप खरंच अतिशय सुंदर झाली. कदाचित व्हिएतनामच्या ट्रिपपेक्षाही खूप छान वाईब्स होते या पूर्ण ट्रिपमध्ये आणि अगदी मस्त वाटत होतं फिरताना, छान वाटत होतं आणि रिस्क पण जाणवत नव्हती की बाहेर जायचं, पाकिस्तान भारत हल्ला होईल किंवा काय होईल, युद्ध होईल, हे टेन्शन बऱ्यापैकी इथे ऑलमोस्ट नाहीसं झालं होतं, कारण आपल्याच राज्यात होतो, आपल्याच देशात होतो आणि सेफ ठिकाणी होतो. तर अशा प्रकारे ही ट्रिप खरंचच खूप छान झाली. व्हिएतनामला जायला मिळालं नाही याचा थोडासुद्धा खेद कुठे वाटला नाही. आणि प्रायव्हेट स्विमिंग पूलमध्ये मनमुराद खेळल्यानंतर, पाण्याचा भरपूर आनंद घेतल्यानंतर मी बॅगा पॅकिंगला सुरुवात केली आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. तुम्हाला तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा अलिबाग ट्रिपचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगसह. धन्यवाद.